नमस्कार, Competitive Exams Hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा जो काही 20वा हप्ता आहे तो जून 2025 मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या हप्त्यासाठी पात्र शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळतील. सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. जूनच्या तिसऱ्या किंवा चौथ्या किंवा जुलैच्या पहिल्या हप्त्यामध्ये 2000 रुपयाचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पोहोचण्याची अपेक्षा आहे. यासाठी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बघा, 20वा हप्ता जूनमध्ये येणार, जाणून घ्या कोणाला मिळणार 2000 रुपयाचा फायदा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सरकारने लवकरच 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवू शकते. यावेळी हा हप्ता जून 2025च्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात येण्याची अपेक्षा मात्र सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना शेतीशी संबंधित छोट्या गरजांसाठी आर्थिक मदत देणे. यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढते आणि त्यांना त्यांच्या पिकांसाठी आवश्यक असलेल्या वस्तू खरेदी करण्यास मदत होते. या योजनेचा शेवटचा म्हणजेच 19वा हप्ता हा 24 फेब्रुवारी 2025 रोजी जारी करण्यात आला होता. याचा फायदा 9.8 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना झाला. यामध्ये 2.4 कोटी महिला शेतकऱ्यांचाही समावेश होता. यापूर्वी 18वा हप्ता ऑक्टोबर महिन्याच्या 2024 मध्ये आणि 17वा जो हप्ता आहे जून 2024 मध्ये देण्यात आलेला होता. यावर्षी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सरकारने शेतकऱ्यांना 3 हप्त्यामध्ये 6,000 रुपयाची आर्थिक मदत देते. म्हणजेच पात्र शेतकऱ्यांना दर 4 महिन्यांनी 2000 रुपये मिळतात. हे पैसे थेट त्यांच्या बँक खात्यावर हस्तांतरित केले जातात. त्यामुळे या योजनेचा पारदर्शकता आली आहे. पेमेंटची स्थिती कशी तपासायची आहे ते बघा. शेतकरी PM किसान वेबसाईटला भेट देऊन त्यांच्या पेमेंटची स्थिती तुम्ही तपासू शकता. यासाठी त्यांनी त्यांचा आधार क्रमांक आणि बँक क्रमांक योग्यरित्या अपडेट करणे महत्त्वाचे आहे. पात्र शेतकऱ्यांच्या त्यांच्या कागदपत्रे आणि माहिती वेळेवर अपडेट करण्याचा सल्ला देखील देण्यात आलेला आहे. सर्व माहिती बरोबर असेल तर 2000 रुपयाचा 20वा हप्ता जूनमध्ये थेट त्यांच्या खात्यात हस्तांतरित केला जाईल. या योजनेमुळे आतापर्यंत देशभरातील कोट्यावधी शेतकऱ्यांना मदत झालेली आहे आणि भविष्यातही त्याचे फायदे मिळत राहतील. धन्यवाद.